इकडे जळगावच्या चाळीसगाव तालुक्यात एक नऊ वर्षीय चिमुरडी रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्यानं खळबळ माजलेली आहे. शुक्रवारी सकाळी शाळेत गेलेली चिमुकली संध्याकाळपर्यंत घरी परतली नसल्यानं चिंता व्यक्त केली जाते. ग्रामपंचायतीच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये संध्याकाळी पाच वाजता ती न्हावे रस्त्यानं ग्रामपंचायत कार्यालयाजवळून जाताना दिसून आली, मात्र त्यानंतर तिचा काहीही मागोवा मिळालेला नाहीये. दरम्यान जळगाव एलसीबीसह वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी गावात ठाण मांडून असून आजूबाजूचा परिसर आणि शेतशिवार पिंजून काढत शोध मोहीम सुरू आहे. मात्र पन्नास तास उलटूनही चिमुकलीचा थांगपत्ता न लागल्यानं कुटुंबियांची चिंता वाढली आहे.
माझी मागणी एवढीच आहे की माझी मुलगी ज्या पण अवस्थेत आहे त्या अवस्थेत पोलिसांनी लवकरात लवकर तिचा शोध घेऊन आमची मुलगी आमच्यापर्यंत परत करावी. विचारपूस होतीये, ते शोधाशोध घेते पण मुलगी कुठेच मिळत नाही. मुलगी सव्वा पाचला गावात होती आणि साडेपाचला गावात नाही आहे. संशय वगैरे काहीच नाही, फक्त आम्ही ज्यावेळेस शोधत होतो त्यावेळेस आमची थोडीशी दिशाभूल करण्यात आली, एवढंच सांगतो.
तिला मी पूर्ण गाव शोधलं तरी ती मला कुठेच आढळून आली नाही. लगेच मी सहा वाजता लगेच माझ्यावाल्या दोघं मोठे म्हणजे भावांना गावामध्ये असं मी थोडी चवचव केली, बा मुलगी सापडत नाही बा, कुठेतरी बघा बा, कोणीतरी कोणाच्या इथं असेल बा, मी केव्हाचा एकटा शोधतोय बा तिला, मला अजून पण मिळत नाही आहे ती. पण मी पूर्ण शोधायला लागलो, पूर्ण गाव माझ्या मागं शोधायला लागले. मग पोलिसांना फोन केले, पोलिसांना फोन केल्यानंतर पोलीस पण आले इथं, पोलीस पण शोध घ्यायला लागले. तिचा शोध अजून पण मिळत नाही आहे. तिला आता चौथा दिवस येऊन गेला आहे.
स्वागत. सविस्तर बातमी पाहूयात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेत अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली होती. मुंबईला लुटणाऱ्या रेहमान डकैतला पाणी पाजणारी महायुतीच धुरंधर असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. शिंदेंच्या या विधानावर आदित्य ठाकरेंनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे.
का मंजर, सभापति महोदय, बदला महाराष्ट्र का मंजर, हमारी सारी योजनाएं हैं गेम चेंजर. कारपोरेशन का इलेक्शन जीतकर, कारपोरेशन का इलेक्शन जीतकर हम ही होंगे असली धुरंधर.
उल्लेख करताना स्वतःला धुरंधर, तर उद्धवजींना रेहमान.
कुठे दूर गेला माहित नाही मला, पण जाऊ दे.
एक मोठी बातमी, मनोज जरांगे हे दिल्लीमध्ये पोहोचलेत. आज ते शौर्य पाटीलच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेणार आहेत. शौर्य पाटीलनं शिक्षकांच्या जाचाला कंटाळून जीवन संपवलं. भेटीला जाण्यापूर्वी ते दिल्लीतील महाराष्ट्र सदनमध्ये असणार आहेत. सोमवारी ते दिल्लीमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र सदनामध्येच मुक्काम केलाय.